आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी झाप ग्रामपंचायत येथे सरपंच आपल्यादारी कार्यक्रमाचा शुभारंभ हेदोली गावातून लोकनियुक्त सरपंच एकनाथ दरोडा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रत्येक गावातील प्रत्येक गावात जाऊन तेथील लोकांशी संवाद साधून तेथील विकास कामासंदर्भात चर्चा केली. घरकुल योजनेची पाहणी केली, जलजीवन योजनेची पाहणी केली, नवीन प्रधानमंत्री घरकु घरकुल योजना सर्वे केले, नवीन जॉब कार्ड, नवीन रेशन कार्ड, घरपट्टी, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेची पाहणी केली. गावात गल्लीबोळात रस्ते करण्यासाठी पाहणी केली. संजय गांधी निराधार योजना नवीन लाभार्थी ज्यांचे वय झाले आहे पण पेन्शन प्रकरण केले नाहीत अशा लोकांचा सर्वे केला. लाडकी बहीण लाभार्थी काहींना मिळत नाही त्यांचा सर्वे केला. वैयक्तिक योजनेसंदर्भात माहिती दिली. प्रत्येक गावातील लोकांनी आपल्या गावातील व वैयक्तिक अडचणी सांगितल्या. यामध्ये दहावी बारावी परीक्षा दिलेल्या मुलांसाठी मार्गदर्शन व त्यांना जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले पुढील शिक्षणासाठी मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायत मदत करणार. या कार्यक्रमात प्रत्येक गावातील लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी लोकनियुक्त सरपंच एकनाथ दरोडा यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की प्रत्येक दोन महिन्यातून सरपंच आपल्यादारी हा कार्यक्रम राबवण्यात येईल. यामध्ये जनतेकडून आलेल्या समस्या येत्या दोन महिन्यातच सोडवण्याचा प्रयत्न करू व लवकरच ग्रामपंचायतमधील सगळ्या गावात हा उपक्रम राबवून ग्रामपंचायतमध्ये जनता दरबार भरवून कॅम्प लावू. यामध्ये रेशन कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, जॉब कार्ड, संजय गांधी निराधार व इतर योजनेचे फॉर्म या ठिकाणीच मिळतील. यासाठी जनता दरबार भरवणार अशी माहिती लोकनियुक्त सरपंच एकनाथ दरोडा यांनी दिली. याप्रसंगी त्यांच्यासोबत ग्रामपंचायत अधिकारी अमोल भोये, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र गवारी, विलास बागुल तलाठी, घरकुल अभियंता वनपाल, कृषी सहाय्यक भोयेसाहेब, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, रोजगार सेवक युवराज गवारी, ग्रामपंचायत शिपाई, आरोग्य कर्मचारी महेंद्र गवारी, वनरक्षक आव्हाड दादा, घरकुल अभियंता पंकज राऊत, अंगणवाडी सेविका प्रमिला करपट, हिरा पाडेकर, अंकिता तेलवडे, रुक्मिणी पुराणे, यमुना राठोड बर्तन, आशा स्वयंसेविका सोनाली तेलवडे, सपना वातास, पेसा मोबी लायझर कं कल्पना वड, रोजगार सेवक युवराज गवारी, कृष्णा भेंडकोळी, काशीनाथ तेलवडे आदी मान्यवर सदस्य सोबत होते. जव्हारहून जहीर शेख.
प्रकाश तिसरा पडलाय का नाही? कुठे काही
फोटोग्राफर असा कसा मला आठवण द्यायची ना व्हिडिओ काढायची.
काय झालं तो?
काय पाऊस आहे का?
बाबू शेठ आला का? पाया बांधला का काय?
तुम्हाला घरकुल नाही? लोकांची समस्या जाणून घेतल्या पाहिजेत ना. आता त्यात अंगणवाडीच्या पण काही समस्या असतील, काही फॉरेस्टवाल्यांच्या असतील, काही घरकुलवाल्यांच्या, काही
मोठी आधार कार्ड ती पण आमची कोण करते आधारचं काम कोण करेल आपलं आधार सेंटर.
आधी चालू केलेलं ना, मग तुम्ही त्यांची नावं घ्यायची होती ना आधी, आणि मग तुमची दोन नावं त्यांना द्यायची होती.
त्यांना द्यायचे असं केलं तरी झालं असतं ना.
तुम्हाला पडलं असतं सव्वीस हजार.
तर मग तुम्ही एक पण नाही अजून तुमचा मस्टरच नाही टाकला.
दोघं दोघं घरकुलवाल्यांचे जोड्या बनवायचे ना.
बंधू काय नाव? सन्या काळूवाळे. काय मस्टर बिस्टर काय एखाद?
संध्याकाळ वेळ का नावा दिले इथे जवळ आहे ना, इथे देऊन टाकायचे ना नावा.
हो हॅलो. हो इकडे घर आहे.
हा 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 इकडं नाही, तो आता तयार झालाय पटकन, तयार आहे तो ग्रामपंचायत मीटिंग मध्ये झालाय.
त्याला त्याला देऊन टाका, नाही घेतले संध्याकाळी मग मला सांगा, त्याला नाव देऊन टाका.
हा
आणि हा लाकूड तुमचाच आहे का? आता असं असा उतर लाकूड. कोणाचं घर? आणि त्या त्या घाटाळाचा घरकुल वेगळं आहे का नाही त्याला?
घर मालक कोण आहे? हा
तुमचा आहे?
हा, यांचं कोण कोण आहेत हे?
अं, हे आहे आधार कार्ड, घरपट्टी.
फॉर्म भरून टाका. तो आहे काय आता?
कामाला जायला.
त्याची बायको आहे काय?
त्याची बायको आहे पण कामाला गेलाय.
मग बायको आहे काय?
नाही ना.
ते कामाला गेलं,
मग ती लागतील ना, स्वतः लागेल, कागद नाही चालत आता.
तर स्वतः लागत तर सोय करायला तर कसा काय करायचं?
स्वतः त्या लागतील, त्यांना बोलून घ्या.
ग्राम बोलून घ्या.
पण Aadhaar card, ration card, ration card जेवढे नाव असतील ना तेवढे सगळ्यांचं Aadhaar card, job card, passbook. आता भाऊसाहेब येईल, काढून ठेवा, लगेच सर्वे करून घेऊ. आणि याचा आहे ना त्याला संतोषचा, त्याची घरपट्टी वेगळं आहे, घरपट्टी वेगळं आहे. जॉब कार्ड वेगवेगळे आहेत का?
जॉब कार्ड करून घ्या.
जॉब कार्ड वेगळा करून घ्या. पंधरा तारखेपर्यंत आपल्याकडे मुदत आहे, पण पंधरा दहा अकरा तारखेपर्यंत वेगळा करा, नंतर परत सर्वे करू, म्हणजे सगळ्यांनाच भेटून जाते. किती हप्ते झाला? तीन. मग पत्र चढाव आणि बाथरूम, बाथरूम कंपल्सरी, बाथरूम बांधायचं लागेल, त्याशिवाय पुढचा हप्ता पडणार नाही. त्या त्याचं तिथंच आहे ना कोणाचा?
आणि मला नाही का आणि त्याच्यावर दवऱ्यामुळे गेला मग
कुठं सर? नवऱ्याला घरकुल भेटेल का नाही?
भेटेल तर हो हो पाहिजे. जगन जगन चाळीस होई.
अरे मग तू त्याने तरी टाकावा ना.
कोण आहे?
त्यांचा पोरगा आहे
त्या नवीन सर्वे
हा, तर तो आता इकडं नाही, त्याला बोलव ना.
त्याला बोलून घ्या, दोघाही लागतील त्या,
हा, बोलवू ना.
बोलून घ्या.
संध्याकाळचे बोलवू मग. तर संध्याकाळचे बोलवून काय करशील आता? भाऊसाहेब शुक्रवारी येते.
मग आणि कोण मुलगा वगैरे तुम्हाला?
आहे.
त्याचं लग्न नाही होईल ना.
त्याचं लग्न होय, चालेल, ठीक आहे. मग हे एवढा जोडून द्या, देव करून हो ऑफिसला
पण ना तुम्हाला त्याच्यासाठी आधी आधार कार्ड हे अपडेट करून ये, डोळं घ्यायला लागत, ते नाही झालं तर काहीच होणार नाही. तुम्ही देवावर जाऊन आधार कार्ड अपडेट करून घ्या.
आधार कार्ड अपडेट करून घ्या.
तसं नाही, ते डोळ्याचा स्कॅन करायला ना डोळ्याचा घ्यायला लागत आहे.
आणि जेवढे रेशन कार्ड नाव आहेत ना तेवढे सगळ्यांचं आधार कार्ड लागते.
तेवढं ते आधार कार्ड.
किती सहा नाव आहेत, सहाचं आधार कार्ड.